हाय, गुड इव्हिनिंग. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाया सूपची रेसिपी. तर बघा, सर्वात प्रथम मी कुकर ठेवला. कुकरमध्ये मी खडे मसाले टाकले, तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी हे टाकले आणि मस्तपैकी ते तेलामध्ये फ्राय करून घेतले. एकीकडे मी गरम पाणी बॉईल करायला ठेवलं होतं. खडा मसाला छान परतून झाला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये अद्रक लसूण चॉप करून ठेवलेले होते बारीक बारीक, ते टाकले. त्याच्यानंतर हळद टाकली, मीठ टाकलं, चांगलं परतून घेतलं तेलामध्ये. मग मी त्याच्यामध्ये धुतलेले पाया जे होते ते टाकले आणि छान फ्राय करून घेतलं तेलामध्ये. यानंतर आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत आणि मग अर्धा तास कुकरच्या शिट्ट्या होऊन देणार आहेत. हा फक्त आता शिजण्यापुरतंच पाणी टाकलं आहे, नंतर आपण स्टॉक वाढवू शकतो गरम पाणी टाकून. इकडे आता मटण बनवणार आहोत. मटणासाठी मी तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी, लवंग, वेलची, हिरवी वेलची, काळी मिरी, या लाल सुक्या मिरच्या आहे. त्याच्यानंतर हे अद्रक आणि लसूण काप करून घेतले आहे. दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे. तर मग मी इकडे पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि सगळे खडे मसाले मी त्यामध्ये फ्राय करून घेतले. फ्राय झाल्यानंतर मी लगेचच कांदा टाकला. कांदा परतल्यानंतर मी त्यात मीठ टाकलं. मीठ टाकून झालं की मी परत एकदा मस्तपैकी परतून घेतलं आणि तेल सुटण्यासाठी मी त्यामध्ये चरबी ॲड केली. चरबी टाकल्यानंतर छान असे तेल सुटलं होतं कांद्याला आणि त्याच्यानंतर मी परत त्याच्यामध्ये मटण ॲड करून दिलं आणि छान परतून घेतलं होतं. बघा, आता मी इथे शिजायला ठेवलं होतं मटण. मग इकडे मी एकीकडे मसाला वाटून घेत होती. लाल मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली मी. हे बघा, ही अशी पेस्ट. त्याच्यानंतर मी ते एका बाउलमध्ये काढली आणि टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतले. टोमॅटो बारीक करून झाल्यानंतर मी परत एकदा मटण चांगलं हलवून घेतलं आणि परत त्याला वाफ देण्यासाठी ठेवलं होतं झाकून. आता बघा, इकडे मी त्याच्यामध्ये जे मसाला वाटला होता मिरची लसूणचा, तो मी टाकला आणि छान हलवून घेतलं. यानंतर मी परत मटण झाकून ठेवलं होतं. पातेल्यामध्ये करते त्यामुळे वेळ होणार, कारण माझ्याकडे एकच कुकर होता ज्यामध्ये मी पाया सूप बनवलं होतं. बघा, इथे पाया सूप झालं आहे, छान शिजलं आहे. ते मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवलं आणि ते पातेलं मी गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये मी गरम स्टॉक वाढवण्यासाठी गरम पाणी टाक, गॅस फुल करून त्याला छानपैकी उकळी येऊन देणार होती. म्हणजे कसं ना, आपला स्टॉक गरम पाण्यामध्ये मिक्स होऊन जाणार. तर बघा, इथे छानपैकी अशी उकळी आली होती. आता आपण मटण बनवणार आहेत. मटणचं मी जे पातेलं होतं ते मी चेंज केलं, मटण मी कुकरमध्ये शिफ्ट केलं. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड केली आणि बेसिक मसाले, धना पावडर, हळद आणि लाल काश्मीरी मिरची ॲड केली, जे इथे मी दाखवलं नाही, माझ्याकडून राहून गेलं होतं. छान परतून घेतलं. परतून झाल्यानंतर मी कुकर परत एकदा टोमॅटोचा कच्चापणा जाण्यासाठी मी झाकून ठेवलं. इकडे बघा, आपलं पाया सूप रेडी झालं आहे. कोथिंबीर टाकून मी छान त्याला गार्निश केलं. मटण परत एकदा मी छान हलवून घेतलं. टोमॅटोचा कच्चा पण गेला आहे आणि हे मसालाचं पाणी होतं जे मी गरम केलं आणि मटणामध्ये ॲड करून घेतलं. आता मी कुकरचं झाकण लावून देणार आहे आणि त्याच्यानंतर मी 3 शिट्ट्यामध्ये मटण शिजवून घेणार आहे, कारण याच्या आधी पण आपण पातेल्यामध्ये शिजवलं होतं, म्हणून मग 3 शिट्ट्या देऊन मी मटण शिजवून घेणार आहे.
तर बघत असाल इथे तुम्हाला दिसत असेल एक शिट्टी झाली होती आणि इथे मी पटापट लगेचच चपात्या करून घेतला, कारण खूप लेट होऊन गेलं होतं एक कुकरच्या गडबडीमध्ये. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर ही भांडी आणि मग ही धुवून ठेवली मी. त्याच्यानंतर गॅस ओटा सगळं क्लीन केलं आणि आता जेवायला बसणार होतो आम्ही. हे बघा, मी इथे ताट वाढून घेतलं होतं, मटन मसाला, पाया सूप, सलाड, 2 चपाती. इकडे पृथ्वी आला होता जेवायला, त्याने बघा जेवण केलं, त्याला फार आवडलं होतं चिकन. तो कधी पाया सूप पित नाही, पण त्याला खूप आवडलं. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.